चायना गेले वाटते.
आणि काही धनगर बांधवांनी उपोषण केलं व त्या उपोषणात मराठा बांधवांनी पाठिंबा दिला. ही फक्त मनोजदादा करू शकते, इतर जातीची लोक इतकं पण करत नाही. कारण मनोजदादा मराठा आहे, मराठा हा सर्व जाती समाजाचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाची भूमिका पार पडताना दादा, आम्हाला तुम्ही गरजेचे आहात. आम्हाला तुम्ही उपोषण करण्यापेक्षा राजकारणाचं सांगा. सत्तेत असणाऱ्या प्रत्येक पक्षातल्या प्रत्येक नेत्याला पाडायचं काम आम्ही करू. तर आरक्षण आम्हाला गड आला पण सिंह गेला असं होऊ नये. याआधी इतिहासात आपण काही गोष्टी पाहिले. दादा, तुम्हाला शपथ आहे मराठा समाजाची, आपण हे उपोषण सोडून आपण राजकारणाचा इशारा द्यावा व ह्या नालायक नेत्या कंपनीला आपण त्यांच्या जागी बसवावं. गोरगरीब मराठा समाजातील लोक असो किंवा इतर समाजातील लोक असो, बांधावर बांधावर मेंढरं राखणारा मेंढपाळ असू द्या, नाही शेतात नांगर चालवणारा शेतकरी असू द्या, या गरीब घरातील पोरं उद्या आमदार खासदार होतील आणि हे केवळ तुमच्यामुळे शक्य होईल. बाकी इतर कुठलाही मोठा नेता मोठं मन करणार नाही आणि गोरगरिबाची पोरं विधानसभेत पोहोचवणार नाहीत. आणि आपलं जो आपला हक्काचा विषय आहे आरक्षणाचा, तो हक्काचा विषय आजपर्यंत केवळ या मोठे नेते कंपन्यांनी पाठीमागे ठेवलाय. तो विषय जर आपणास पुढे न्यायचा असेल तर त्या विषयात आम्हाला तुमचीच गरज आहे. आम्हाला कुठल्याही नेत्याची, कुठल्याही पक्षाची, कुठल्याही राजकारणाची गरज नाही. दादा, तुम्हाला शपथ आहे मराठा समाजाची, खरंच सांगतो दादा, तुम्ही जर नाही ऐकलं तर आम्ही उद्या आत्मदहनाचा इशारा देऊन आम्ही आत्मदहन करू. मराठा दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
शिवाजी महाराज की जय. हर हर
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
पाटील,
पाटील, पाटील, पाटील, पाटील. जय शिवराय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज आपल्या महाराष्ट्राला आता जसं 400 वर्षापूर्वी जसे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला एक नेतृत्व म्हणून मिळालं होतं, त्याचप्रमाणे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे हे आपल्याला नेतृत्व मिळालं आहे. या नेतृत्वाला जर जपायचं असेल तर आपली सर्व मराठा समाजाची आणि महाराष्ट्राची मनोजदादांना एक विनंती आहे. आरक्षण आपल्याला भेटणार आहे. आरक्षण आपल्याला सरकारनं नाही जरी दिलं तरी आपण आपल्या हक्कावर, आपण आपल्या बळावर, आपण आपल्या शेतातील जे काही काम करणारा वर्ग आहे, जे काही मराठा वर्ग शेती करणारा वर्ग आहे, जे काही आता सांगितल्याप्रमाणे जे मेंढपाळ आहे, जे खरोखर जे गरजवंत समाज आहे, ते सर्व समाज दादा तुमच्या आज पाठीशी उभा आहे. प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये आपण विचार केला तर सर्व धनगर समाज असो.